की माझ्या मतदारसंघात
दिवेश, हात हरण तेरा हात याचा माईक पकडा ना.
माझ्या मतदारसंघामध्ये एक इमारत आहे, त्या इमारतीची फायरची एन ओ सी अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. आता त्या फायरच्या एन ओ सीसाठी मी फायर अधिकाऱ्याला जवळपास सहा महिने आधी फोन केला होता आणि त्या फायर अधिकाऱ्यांनी ते संबंधित माझ्याकडे लोक आले होते त्यांना एका दलालाकडे पाठवलं. आता लोकांना आपलं काम होण्याशी मतलब राहते, परंतु त्या दलालाने त्यांना झुलवलं, काम नाही केलं, तर ते पुन्हा माझ्याकडे आले. तर मी त्यांना विचारलं की तुम्ही सहा महिने माझ्याकडे का नाही आले? तर त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही फोन केल्यानंतर आम्ही या दलालाच्या मार्फत प्रयत्न केले, परंतु अजून तिथे पुढे सरकलं नाही. तर मग मला माहिती करायचं तर हा दलाल कोण आहे, म्हणून मी याला एका कार्यकर्त्याला फोन लावायला सांगितलं नाही की असेच आमचं काम करायचं आहे. तर त्यावर त्यावर त्यांनी संभाषण दिलं की नागपुरातल्या सगळ्या मोठ्या लोकांचे ए डी टी पी फायरचे कामं मीच करून देतो आणि हे काम मी तुमचं करून देईल आणि कुठलंही अडचणीचं काम असलं न होणारं ते सुद्धा मी करून देतो. याचाच अर्थ की सामान्य माणसाचं होणारं काम असलं तरी त्याच्यात अडचण निर्माण करणे आणि हा दलाल गेला, पैसे मिळाले, लक्ष्मी दर्शन झालं तर ते काम करून देणे, हा गोरखधंदा या प्रशासकाच्या काळात महानगरपालिकेत चालू आहे. त्याची ऑडिओ क्लिप आहे, मी याची पोलीसमध्ये तक्रार करणार आहे. पोलिसांनी त्या दलालाला पकडावं आणि पकडल्यानंतर कोणकोणत्या लोकांचे त्यांनी कामं केले, कोणकोणत्या अधिकाऱ्यांच्या मार्फत केले याची लिस्ट जारी करावी. कारण की याच्या आधी दोन हजार दोनमध्ये असाच एक टॅक्सचा घोटाळा पकडला होता आणि तत्कालीन आयुक्त टी चंद्रशेखर यांनी बारा लोकांना एका रात्रीत सस्पेंड केलं होतं. असाच घोटाळा होता. तर मला महानगरपालिकेची ए बी सी डी माहीत आहे.
त्यांना काय ओढून
दोन हजार दोनमध्ये मी तो घोटाळा रात्रीच्या रात्री बारा लोक सस्पेंड झाले होते. तर या यामध्ये यामध्ये सुद्धा या ऑडिओ क्लिपमध्ये ज्या व्यक्तीचं संभाषण आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, त्याच्याकडनं माहिती करावी की भैया तू म्हणून झाला नागपुरातल्या सगळ्या मोठ्या लोकांचं किती मोठ्या लोकांचं काम केलं, मग कोणत्या अधिकाऱ्याच्या मार्फत काम केलं, मग ते काम अडचणीचं होतं का एकदम की होणारं होतं तरी तू त्यांच्याकडनं पैसे उकळले, असे अनेक प्रश्न निर्माण होतील. ही एक ऑडिओ आहे, अनेक व्हिडिओसुद्धा मी काही दिवसांनी तुम्हाला दाखवणार आहे.
विकास विकासजी, या ऑडिओमध्ये एक आडनावाचा उल्लेख येतो आहे आणि कोणत्या विभागात हे काम करण्याकरता ही संपूर्ण चर्चा सुरू होती काय?
हे तो सांगतोय ना, तुम्ही ऐकलं ना, तो सांगतो टाउन प्लॅनिंग आणि फायर विभाग हे सगळं मीच करतो.
मला कॉन्ट्रॅक्ट देऊन द्या, मीच सगळं करून देतो घुमून फिरून. तर मग मला माहिती वा-, मला असं वाटतं की जर या इतक्या सगळ्या घटना घडत असतील आणि प्रशासकाला माहीत नसेल म्हणजे त्या प्रशासकाचं नियंत्रण नाही आहे. त्या प्रशासकाच्या राज्यात या नागपूर शहरात लूट झाली आहे तीन वर्षात, याचा जाब त्या प्रशासकानं द्यावा ही आमची मागणी आहे.